पर्यंत आहे. हे एवढं जरी घेतला ते जवळपास पंधरा ग्रॅम झाला असं पकडूया. हां, काय पंधरा ते वीस ग्रॅम.
हां.
आणि एक दुसरं भांडं ती बकेट थोडंसं पाणी घालायचं, काय पूर्ण विरघळू द्यायचं. आणि हे लगेच वॉटर सोल्युबल आहे, त्यामुळे काय अडचण येत नाही.
लगेच विरघळतं.
आणि ह्याला आपल्याला काय येत नाही, ज्याला ड्रीपला वगैरे घालतोय की नाही त्याला थोडासा विचार करायला लागतोय.
हां, त्यावेळेला.
पुढे ये मित्र, हे कॉन्सन्ट्रेटेड काय असतंय हे तुम्ही आता बघा. संपला विषय, बघितला?
हं.
हां, पूर्ण बकेट दोन मिनिटात एवढं सगळं औषध तयार झालं आणि एवढं सगळ्याला ताकद आहे.
हां.
असं नाही की बाबा पाणी जास्त घातले म्हणून. हे असं काय जर राहिलं त्याच्यात पुन्हा पाणी घालायचं काय आणि हे करायचं.
हं. घालायचं. तर थांब थांब. हाय हाय हाय.
हा, ह्याच्यातलं एक ग्राम पण वाया घालवायचं नाही. आणि कुंड्यांना घालताना हे पाणी खाली जाणार नाही एवढंच घालायचं, थोडं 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 घालायचं.
थोडं थोडंच घालायचं.
आणि रिपीट काय करा, आठ दहा दिवसानं आठ दहा दिवसानं घालत राहा जरा.
अर्धा अर्धा आठ दहा दिवस. हां.
एकदा का त्याला त्याचं व्यवस्थित मुळापर्यंत जाऊन त्याचं एकदा काम झालं की मग एकदा महिन्यातनं पाणी घाला, काय अडचण येत नाही. नाही वस्त्र काय करायचं, नीळ घालते तसं घालायचं, करायचं, दोन मिनिटात विषय संपला.
हां.
राहिलेलं घालून टाकायचं त्याच्यात. आणि थकशील अक्षरशः फुलं काढून.
हं.
मन म्हणजे आता माझी बाग बघितला ना हो.
हां. बघितलं की. आज तेवढं काय फिरलो नाही जास्त मी.
हा, ते अक्षरशः हे होते म्हणजे बास असं. प्रॉब्लेम काय ते आपल्याला सारखी माती भरणं होत नाही, ते त्याचं फक्त लाईफ वाढवायचं आपल्याला.
नाही नाही. बरोबर.
पानावर मारताना फक्त जरासं कसं आहे, एखादं स्टिकर आणून ठेवायचं जरासं, म्हणजे ते ह्याच्यावर राहते, पानावर राहते, हे टिकटून राहते.
हम्म. चिकटून चिकटून राहते. आता आळवणी करूया आणि पुढच्या आठवड्यात काय करतो, फ- फवारणी करतो.
फवारणी करा, कारण आता पावसाचं पण वातावरण आहे, कवा झाडकन पाऊस पडेल काय कळत नाही.
हां. हो.
घाला आता बिंदास, ज्याला पाहिजे त्याला सगळ्याला घालून टाका, अर्धा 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 मग घाला. ज्याला हे वाटतंय, जी मोठी झाडं आहेत की नाही त्याला तुम्ही जास्त घाला, चालेल, काय अडचण नाही.
हम्म.
ड्रेनेज बघून ठेवा. हा, आणि कधी काय करा, जरा थोडी माती उकळून घेतला तरी पण चालते, लक्षात ठेवा.
आता खुरप्यान काय करतो, जरा दोन दोन दिवसात जरा हे झालं का नाही.
हा, हे करा आणि परत हे करा.
लाडू.
दोन तीन कुंड्या बस.